आजचा आंबेगाव विधानसभेचा जो निकाल लागला तो आपण सर्वजण जाणत आहात. या ठिकाणचे 7 वेळा जे निवडून आले आणि आता 8व्यांदा पुन्हा एकदा आमदारपदी विराजमान झाले. या तालुक्याचं नव्हे तर या राज्याचं वैभव म्हणून ज्यांना संबोधलं जातं, सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील साहेब आज या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आपण सर्वांचं टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करावं. आज या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी त्यांच्याच घरातील अरविंदजी वळसे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही आपण सर्वजण स्वागत करूया. आणि खरं पाहायला गेलं तर हा जो विजय आहे हा जर समर्पित करायचा असेल तर या विधानसभेमधील सर्व हिंदुत्ववादी विचारांचे जे सर्व हिंदुत्वाला मानणारे जे लोक आहेत, मतदार आहेत, तसेच या विधानसभेतील सर्व लाडक्या बहिणी असतील, तसेच या ठिकाणी ज्यांनी प्रबोधन मंचाच्या माध्यमातून गेल्या 6 महिने काम केलं असे जनजाती कल्याण आश्रमचे माझे सहकारी असतील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माझे सहकारी असतील आणि ज्यांना देश का बल बजरंग दल संबोधलं जातं असे बजरंग दलाचे सर्व बजरंगी असतील आणि खास करून माझ्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी भारतीय जनता पार्टीचं संघटन आणि त्या संघटनमधील सर्व कार्यकर्ते यांना मी हा विजय समर्पित करतो. कारण इलेक्शन ही वेगवेगळ्या अंगाने लढली जाते, मग त्यामध्ये या ठिकाणचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, साहेबांवर प्रेम करणारी जनता असेल, शिवसेनेचा कार्यकर्ते असतील, या ठिकाणी जे व्यासपीठावर विराजमान आहेत RPIचे अध्यक्ष गणेशजी, त्यांचे सर्व कार्यकर्ते, अशा वेगवेगळ्या अँगलनी सर्वांनी या ठिकाणी ही इलेक्शन निवडून येण्यासाठी प्रयत्न केला आहे. तुम्ही पाहिलं आहे आज सकाळी किती चुरस होती, प्रत्येक फेरीला वातावरण बदलत होतं आणि अशा चुरशीच्या लढाईमध्ये जर तुम्हाला जिंकायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही तुमचा बूथ साबित करायचा असतो आणि तो बूथ जिंकायचा असतो हे अमितजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी काय केलं, माझ्यासहित मी तर शेवटचे 4 दिवस कारेगाव सोडलंच नाही. मला वाटलं होतं कारेगावमध्ये काहीतरी गडबड चालू आहे, आम्ही तिथं बसलो, लोकांना समजून सांगितलं आणि त्या पद्धतीने आपण प्रत्येकजण प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपला आपला बूथ जिंकला आणि बूथ जिंकल्यामुळं आपण एक बूथ प्रत्येकाने एक एक जिंकला आणि त्या पद्धतीने आपण 342 बूथ अरविंदजी जिंकलो. आणि ह्या पद्धतीने आज आपला विजय हा फक्त कार्यकर्त्यांमुळे झाला. जो बूथ कार्यकर्ता आहे त्याचं पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन. आपण सर्व प्रचारामध्ये अतुलभाई आपण फक्त विकासावर बोललो, आपण कुणाच्या पर्सनल गोष्टींमध्ये गेलो नाही, आपण कुठल्या गावच्या कुठल्या याच्यामध्ये गेलो नाही. परंतु महायुती असेल किंवा मोदीजी असतील, या डबल इंजिन सरकारने जे आपल्या गावामधील जे मतदार आहेत त्या मतदारांसाठी जी योजना आणली, मग त्यामध्ये 7.5 हाऊस पॉवरचा जो पंप असेल त्याला वीजमाफी असेल, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या योजना असतील, युवा वर्गासाठीच्या योजना असतील, लाडली बहीणसारख्या ज्या योजना असतील. लाडली बहिणींना तर असं केलं आहे, जन्मापासून जन्म झाल्यानंतर सुकन्या समृद्धी म्हणून योजना आहे, जन्म झाल्यानंतर शिक्षण मोफत दिलं आहे, लग्नासाठी ही योजना आहे, गरोदरपणामध्ये मोदीजींनी 6,000 रुपये गरोदर महिलेला दिलेत आणि त्यानंतर लाडली बहिणीच्या मार्फत त्यांना महिन्याला 1500 रुपये देण्याचं काम केले. अशा सर्व योजना माझ्या कार्यकर्त्यांनी बूथ लेवलला त्या लाभार्थ्यांपर्यंत घेऊन गेले, त्यांचा लाभ मिळवून दिला आणि त्याच्या माध्यमातून खरं पाहायला गेलं तर हा आजचा विजय आपल्याला दिसत आहे.